सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुने धुळ्यातील विविध समस्यांसंदर्भात जागर जनस्थान न्यूज चॅनलने बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीची मनपाने दखल घेत जुने धुळे भागातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाब नगर, गल्ली नंबर तेरा या भागात मनपा प्रशासनाने स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे. जागर जनस्थान न्यूज चॅनलच्या बातमीनंतर नागरिकांच्या समस्या सुटत असल्याने नागरिकांनी जागर जनस्थान न्यूज चॅनलचं मनापासून आभार व्यक्त केलाय. महिला शौचालयांची दुरवस्था, रस्त्यावर खड्डे, पथदिवे बंद, परिसरात घाणीचे साम्राज्य, जुन्या धुळ्यात समस्यांचा समस्या या आशयाची बातमी जागर जनस्थान न्यूज चॅनलने प्रसारित केली होती. नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी जागर जनस्थान न्यूज चॅनलने सदरची बातमी मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. मनपा प्रशासनाच्या निदर्शनास बातमी येताच मनपा प्रशासनाने तात्काळ बातमीची दखल घेत जुने धुळे भागातील स्वच्छतेला सुरुवात केली आहे. परिसर स्वच्छ होत असल्याने नागरिकांनी देखील जागर जनस्थान न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करत चॅनलला शुभेच्छा दिल्या. जनतेच्या न्याय हक्कासाठी जागर जनस्थान असाच जनतेचा आवाज बनव अशा शुभेच्छा देखील नागरिकांनी दिल्या.
सुभाषनगर जुन्या धुळ्यातील नागरिक बोलतोय मी. आपण जे जागर जनस्थानच्या माध्यमातून जी बातमी लावली होती साफसफाई स्वच्छता संदर्भात तीन दिवसापूर्वी, तर त्याची दखल घेत महानगरपालिकेचे कर्मचारी आज आले होते व त्यांनी सर्व सुभाषनगर, जुने धुळे, भोईगल्ली, पंजाबनगरमधून बरीचशी साफसफाई केलेली आहे. चांगल्या प्रकारे साफसफाई केली आहे. याच्याबद्दल जागरण जनस्थान चॅनलचे आम्ही धन्यवाद देतो आणि असेच आपल्या माध्यमातून लोकांची सेवा व्हावी असं त्यांना शुभेच्छा देतो. महिलांच्या शौचालयाची बऱ्यापैकी साफसफाई केलेली आहे आणि गलीमध्ये पण बऱ्यापैकी साफसफाई महानगरपालिकेतर्फे झालेली आहे. तर हे हे साफसफाई झाल्यानंतर आपले चॅनलला परत शुभेच्छा देतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
जागर जनस्थानकरिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.